यावर्षीच्या खरीप हंगामात पावसाचे आगमन उशिरा झाल्यास जमिनीच्या खोलीनुसार पीक नियोजन, आंतरपीक पद्धतीचा वापर, पिकाची फेरपालट, आवर्षणात तग धरणारी पिके व वाणांचा वापर, पर्यायी पीक व एकात्मिक शेती पद्धतीचा वापर याविषयी नियोजन करावे. नैसर्गिक आपत्तीवर मात करण्यासाठी तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन आपत्कालीन पीक नियोजनाबाबत व्यापक प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. खरीप 2024 हंगामपूर्व आढावा बैठक जिल्हा नियोजन भवन सोलापूर येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, उपसंचालक मदन मुकणे, कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख तांबडे, कृषी विभागाचे जिल्ह्यातील उपविभागीय कृषी अधिकारी, सर्व तालुका कृषी अधिकारी, उपसंचालक पशुसंवर्धन, जिल्हा परिषदेचे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक धनंजय पाटील, रेशीम अधिकारी, जिल्हास्तरीय बँकांचे प्रतिनिधी, जिल्ह्यातील कृषी निविष्ठा विक्रेते प्रतिनिधी, महाबीज प्रतिनिधी, कृषी औद्योगिक विकास महामंडळाचे प्रतिनिधी, कृषी विभागाशी निगडीत सर्व जिल्ह्यातील अधिकारी उपस्थित होते. आगामी खरीप हंगाम लक्षात घेता जिल्ह्यात शेतकऱ्यांना बी बियाणे, खते व कृषी निविष्ठा खरीप हंगामात वेळेत व मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी नियोजन करावे. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना चांगल्या गुणवत्तेचे बियाणे, खते वेळेमध्ये उपलब्ध होतील याची कृषी विभागाने काळजी घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. स्वयंचलित हवामान केंद्रासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांनी तात्काळ जागा उपलब्ध करून देण्याचे नियोजन करावे. जिल्ह्यामध्ये खतांचा बफर स्टॉक वाढवावा. पीएम किसान योजनेअंतर्गत प्रलंबित ई-केवायसी व आधार सीडेडचे काम तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश यावेळी दिले. जिल्ह्यातील चांगले काम करणाऱ्या शेतकरी उत्पादक कंपन्या, पॉलीहाऊस यांना भेटी देणार असल्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. या बैठकीत कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना व त्याबाबतची सद्यस्थिती याबाबतची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी घेऊन आवश्यक सूचनाही दिल्या. प्रारंभी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी खरीप हंगाम 2024 साठी कृषी विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या नियोजनाची सविस्तर माहिती बैठकीत सादर केली. खरीप हंगाम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खते, बियाणे वेळेत व आवश्यक तेवढा पुरवठा करण्याबाबत नियोजन करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. तसेच जिल्ह्यात कोठेही बोगस खते, बियाणे कोणाकडूनही विक्री होऊ नये यासाठी पथक तयार करण्यात आले असून त्याद्वारे धडक कारवाई करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले.